नमस्कार, TablaTutorialsbyPradip या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ताल तीन ताल शिकणार आहोत. तीन तालामध्ये मात्रा 16 आहेत, विभाग 4 आहेत आणि चारीही विभाग 4-4 मात्रेचे आहेत. आणि याच्यामध्ये टाळी ही समेची टाळी पहिल्या मात्रेवर आहे, त्यानंतर पाचव्या आणि 13व्या मात्रेवर टाळी आहे आणि कालखाली ही 9व्या मात्रेवर येते. त्याचप्रमाणे तो हातावर असा दिला जातो, धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा. त्याचप्रमाणे तो तबल्यावर असा वाजवला जातो, धा धिन धिन धा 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 तीन तीन ता ता धिन धिन धा.